माझ्या विजयात मोहोळ तालुक्याचा सिंहाचा वाटा असून ऋण फेडण्यासाठी आयुष्य कमी पडेल अशा भावना खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केल्या.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून प्रणिती शिंदे या प्रचंड बहुमतानं निवडून आल्याबद्दल मोहोळ तालुक्यातील जनतेचे, शेतकऱ्यांचे, महाविकास आघाडीचे नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी मोहोळ तालुक्यातील श्रीराम मंगल कार्यालय इथं कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मोहोळ तालुक्यातील जनतेनं प्रचंड बहुमत देऊन विजयी केल्याबद्दल नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आभार व्यक्त केले. यावेळी बोलताना नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती. प्रचारासाठी वाड्या वस्त्यावर गावागावात गेले असता त्रेचाळीस डिग्री उन्हात सुद्धा जनतेनं उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि मोहोळ तालुक्यातील जनतेनं आशीर्वाद आणि सर्वात जास्त लीड देऊन सिंहाचा वाटा उचलून मला प्रचंड बहुमतानं विजयी केलं. याबद्दल मोहोळ तालुक्यातील जनतेचे, शेतकऱ्यांचे ऋण फेडण्यासाठी आपलं आयुष्य कमी पडेल अशी भावना नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केली.
आज महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदान हे काँग्रेसला झालं आणि काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष हा तुमच्यामुळे महाराष्ट्रात ठरला. सतरा पैकी चौदा, आपण चौदा सीट महाविकास काँग्रेसला त्या ठिकाणी आहे. तुम्ही पारंपरिक महाराष्ट्र हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे हे तुम्ही दाखवून दिलं आणि म्हणून हा कृतज्ञता मेळावा आम्ही आज घेतला. मला माहिती आहे प्रत्येक गावात जोपर्यंत मी जात नाही तोपर्यंत हे आभार पूर्ण होऊ शकणार नाही, म्हणून प्रत्येक गावात येणार, प्रत्येक चेहरा मी ओळखते, प्रत्येक चेहरा मी ओळखते, प्रत्येकाने मला फोन केला होता, धीर दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मनोज जरांगे पाटील साहेबांचे आभार. योद्धा मोहोळ आता तुम्ही.